ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शालेय विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर आदी काल उपस्थित होते. शाळेचा पहिला दिवस काल होता. शाळा उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर पहिल्यांदाच उघडल्या होत्या, त्यामुळे मंत्री आणि आमदारांनी चक्क विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आणि या विशेष स्वागतामुळे ठाणे महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव वेगळाच आनंददायी ठरला. नवीन शैक्षणिक वर्ष सोमवारपासून सुरू झालं आहे. या निमित्ताने आमदार प्रताप सरनाईक यांनी शाळा क्रमांक चव्वेचाळीस येथे विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्याचप्रमाणे खासदार नरेश म्हस्के यांनी किसननगरमधील शाळा क्रमांक तेवीस इथे विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प आणि चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत केलं. त्याचप्रमाणे आमदार श्री संजय केळकर यांनी आझादनगरमधील शाळा क्रमांक पंचावन्नमध्ये विद्यार्थ्यांसमवेत प्रवेशोत्सव साजरा केला. वाढते रस्ते अपघात रोखण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने आता नवीन धोरण अवलंबण्यास सुरुवात केली आहे. विशेषतः स्कूल बसेसच्या संदर्भात ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि ठाणे शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने एक नियमावली तयार करण्यात आली आहे. या नियमावलीत शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीला प्राधान्य देण्यात आलं असून त्या अंतर्गत काही महत्त्वपूर्ण बाबी अधोरेखित करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंदर्भात चर्चा करण्यासाठी, आवश्यक शिफारसी करण्यासाठी शहर वाहतूक शाखेच्या पोलीस आयुक्त कार्यालयात नुकताच एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत स्कूल बस सुरक्षितता समितीचे अध्यक्ष पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, समितीचे सचिव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बैठकीदरम्यान शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळांनी स्वतःची परिवहन समिती गठीत करावी, बारा अधिक एकपेक्षा अधिक आसन क्षमतेच्या वाहनांमध्ये महिला सहवर्तीची नेमणूक बंधनकारक असावी, शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांची कागदपत्र विधिसंगत असावीत. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांची खाजगी वाहनातून होणारी वाहतूक रोखण्यासंबंधी यंत्रणांनी पुढील काळात कडक कारवाई करावी अशी सूचना बैठकीमध्ये देण्यात आल्या.
ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडनं होणारा पाणीपुरवठा अत्यावश्यक दुरुस्तीच्या कामांमुळे बुधवार दिनांक अठरा जून रोजी सकाळी नऊ ते गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी सहा वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या काळात ठाण्याच्या काही भागात बारा तास पाणीपुरवठा बंद राहील. ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून टप्प्याटप्प्याने ठाणे शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यानुसार घोडबंदर रोड, पातलीपाडा, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, आझादनगर, डोंगरीपाडा, वाघबीळ, आनंदनगर, कासारवडवली, ओवळा आदी ठिकाणचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने ठाणे शहरातील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये धनगर रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महावितरणचे संचालक मुरारी केळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धनगर रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. क्रीडा क्षेत्रासाठी संदीप पांढरे, वैद्यकीय क्षेत्रासाठी अशोक माने, नीता वारे, त्याचप्रमाणे उद्योजक विक्रम समासे, अखिलेश पाल, प्रदीप शेंडगे, सुभाष बोंद्रे, प्रदीप जानकर, वीरू खांडेकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्रमंडळ मुलुंड, म्हाडा कॉलनी मुंबई यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच बाबासाहेब दगडे, दर्शना योगेश जानकर, प्रमोद वाघमोडे, दादासाहेब कर्णवार, आप्पासाहेब शेळके, अनिल जरग आणि दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळेस सन्मान करण्यात आला. यावेळेस खासदार नरेश म्हस्के यांनी अहिल्यादेवींच्या जीवनकार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले विचार यावेळेस त्यांनी व्यक्त केले. आमदार संजय केळकर यांनी देखील आपल्या भाषणात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग, उपाध्यक्ष कुमार पळसे आदी मान्यवर उपस्थित होते. मी सायकल प्रेमी फाउंडेशनचे सदस्य बावन्न वर्षीय राजेश खांडेकर हे सायकलवर नवा विक्रम रचणार आहेत. ते घोडा सायकलवर अर्जेंटिना ते कॅनडा असा एकोणीस हजार आठशे किलोमीटरचा प्रवास करणार असल्याची माहिती आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. खांडेकर हे लहानपणापासून सायकल प्रेमी आहेत. त्यांनी देश विदेशात आत्तापर्यंत साठ हजार किलोमीटरहून अधिक सायकलने प्रवास केला आहे.
अ, माझं नाव राजेश जयश्रीराम खांडेकर. अ, मी ठाणे येथे वर्तकनगरमध्ये राहतो. अ, मी आत्तापर्यंत जगभरामधल्या अठ्ठावीस देशांमधून सायकलिंग केलेलं आहे आणि दोन हजार वीसला पण अ, सायकलिंग मोहिमेला गेलो होतो, जे अर्जेंटिना ते कॅनडा होतं, जे सतरा देशांची सायकल मोहीम होती. तर ते मी पुन्हा अ, तुमच्या सर्वांच्या सहकार्या सा- सहकार्याने अ, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये अर्जेंटिना, उरुग्वे, पराग्वे, बोलिव्हिया, पेरू, अ, अ, कोलंबिया, नंतर पनामा, अ, होंडुरस, नंतर ग्वाटेमाला, अ, मेक्सिको, अ, नंतर यू एस ए आणि कॅनडा या देशां सतरा देशांमधला म- हा प्रवास होणार आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा म्हात्रे, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्षा.
आमच्या संस्थेचे जे सदस्य आहेत राजेश खांडेकर, हे एक पुन्हा एकदा नवा विक्रम रचणार आहेत आणि त्याच्यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर अर्जेंटिना ते कॅनडा हे ते घोडा सायकलवरती अ, सायकल कर सायकलिंग करणार आहेत. एकोणीसशे अ, हजार आठशे किमीचा हा प्रवास ते अ, स्वतः करणार आहेत. तर अ, त्यांना आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनतर्फे त्यांना आम्ही सहकार्य करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छाही आम्ही देत आहोत अ, या प्रवासाला जाण्यासाठी.
कामगार दिनानिमित्ताने घरेलू कामगार बहिणींना कामगार मित्र आमदार संजय केळकर यांची ठाण्याच्या विश्रामगृहाबाहेर भेट घेऊन त्यांचे आभार मानले. आमदार केळकर यांनी भेट द्यावी म्हणून त्यांनी विनंती केली होती. त्यानुसार घरेलू कामगारांना शुभेच्छा देण्यासाठी केळकर यांनी पुष्पगुच्छ दिले. आमदार केळकर हे कामगारांच्या पाठीशी उभे राहतात. कामगारांचे आधारवड म्हणून त्यांची ओळख आहे. आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेने सोळा जून हा जागतिक घरकामगार दिन म्हणून घोषित केला आहे. आठ मार्च जागतिक महिला दिन, त्याप्रमाणे सोळा जून हा जागतिक घर कामगार दिन म्हणून साजरा होतो. यावर्षीच्या जागतिक घर कामगार दिनाचं महत्त्व म्हणजे यावर्षी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील घर कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा देणारा कायदा व्हावा असा निवाडा दिला आहे. या घरेलू कामगार महिलांना आमदार केळकर यांनी शुभेच्छा दिल्या. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.